अगदी सोपं, म्हणजे हाताने एक एक शेंगदाणा सोडायची देखील गरज नाही. शेंगदाणे बघा किती भारी तळले गेले आहेत. सगळा मसाला आहे ना शेंगदाणा अगदी भारी कोट झालाय बघा, अगदी मस्त कुरकुरीत झाले आहेत, एकदम कुरकुरीत झाले आहेत. नमस्कार, मी Krushnai Shrikant Gajane कुंभार आपल्या स्वयंपाकघरात तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला अगदी मार्केट स्टाईल मसाला शेंगदाणे घरच्या घरी बनवून दाखवणार आहे. आपण हे नमकीनचे पदार्थ, वेफर्स म्हणा, हे मसाले शेंगदाणे म्हणा घेण्यासाठी बाजारात जातो ना, पाच रुपयाचं दहा रुपयाचं असं पाकिट विकत घेतो. पण तुम्ही ही रेसिपी बघा आणि नक्की अशीची अशी लगेच घरी बनवा, एकदम भारी लागते चवीला, अगदी मार्केटपेक्षा पण भारी, एकदम कुरकुरीत असे मसाला शेंगदाणे. एकदम घरगुती साहित्यात ही रेसिपी तयार होते, त्यामुळे व्हिडिओ बघितल्या बघितल्या नक्की घरी बनवून बघा. तर आता आपण या रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी असे शेंगदाणे घेतले आहेत, चारशे ग्रॅम शेंगदाणे मी इथे वापरले आहेत. तुम्हाला किती घरात हे मसाला शेंगदाणे तयार करायचे असतील त्या अंदाजान असे शेंगदाणे घ्यायचे. त्यानंतर इथे मी एक कप असं बेसन घेतलंय, दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलंय. तुमच्याकडे समजा कॉर्नफ्लॉवर नसेल तुम्ही तांदळाचं पीठ वापरला तरीही चालेल. अर्ध लिंबू घेतलंय, दोन चमचे आलं आणि लसूणची पेस्ट, तीन चमचे काश्मीरी लाल मिरची पावडर घेतली आहे. त्यानंतर दोन चमचे गरम मसाला, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा चाट मसाला आणि अर्धा चमचा जिरेपूड. तळण्यासाठी आपल्याला तेल लागणार आहे आणि चवीपुरता मीठ, पाणी एवढंच साहित्य. एकदम कुरकुरीत असे हे मसाला शेंगदाणे बनवायला आपण सुरुवात करूया. त्यासाठी एक भांडं घेतलंय, त्यामध्ये आपण हे शेंगदाणे घेऊया. आपण जेव्हा नमकीनचे पदार्थ बाजारातून विकत आणतो तेव्हा आपल्याला वाटतं ना बनवायला जरा अवघड असतील, भरपूर सारे असे मसाले वापरलेले असतील, भरपूर अवघड अशा स्टेप्स असतील, पण तसं अजिबात नाही. हे नमकीन म्हणजे मसाला शेंगदाणे तुम्ही हे घरगुती साहित्यात बनवून बघा, एकदम मार्केटपेक्षा भारी घरच्या घरी तयार होतात. अगदी सोपे आहेत बनवायला, अशा जास्त काही कृती पण नाहीये. शेंगदाणे घेतले, त्यामध्ये टाकूया बेसन, त्यानंतर कॉर्नफ्लॉवर, त्यानंतर आलं आणि लसूणची पेस्ट, त्यानंतर मसाले टाकूया. काश्मीरी लाल मिरची पावडर, अशी लाल भडक मिरची पावडर वापरायची हा, म्हणजे मसाला शेंगदाण्याला रंग पण अगदी सुंदर येतो. त्यानंतर गरम मसाला, चाट मसाला, जिरे पावडर, हळद आणि आपल्याला ह्याच्यात अर्ध असं लिंबू पिळायचंय, लिंबाचा रस.
त्यानंतर चवीपुरता मीठ. हे सर्व साहित्य सुरुवातीला आपल्याला हाताने असं मिक्स करून घ्यायचंय. चमच्यान केलात ना की कसं व्यवस्थित होत नाही हा मिक्स, त्यामुळे जरा हातानं तसं मिक्स करा, म्हणजे सगळा मसाला आहे ना शेंगदाण्यांना अगदी व्यवस्थित लागतो. हे असं मिक्स करून घेतलंय मी बघा. आता आपल्याला ह्याच्यात अगदी थोडं थोडं असं पाणी ओतायचंय बघा. असं पटकन असं पाणी ओतू नका, मग मिश्रण खूपच असं पातळ होईल आणि जो मसाला आहे ना तो शेंगदाण्याला असा लागणार नाही. म्हणून बघा हातावरती असं थोडं थोडं पाणी घ्यायचंय आणि असा सगळा मसाला हा शेंगदाण्यांना लावून घ्यायचा. लागेल तसं गरजेनुसार थोडं थोडं आपल्याला ह्याच्यात पाणी घ्यायचंय. हे बघा असं हे सुक्कं हे मिश्रण दिसता कामा नये, असं बेसन दिसता कामा नये. सगळं जे बेसन आहे ना, सगळे मसाले हे शेंगदाण्याला असे चिकटलेले दिसायला पाहिजे. ह्या अंदाजाने आपण थोडं थोडं असं पाणी ओतायचंय. सगळा मसाला व्यवस्थित शेंगदाण्यांना कोट झालाय. तर तुम्ही जास्त पाणी टाकलात ना तर मिश्रण थोडंसं असं पातळ होईल आणि मसाला मग शेंगदाण्यांना चिकटणार नाही. हे बघा असे आपल्याला हे शेंगदाणे तयार करून घ्यायचे आहेत. अशा अख्ख्या अख्ख्या शेंगदाण्यांना बघा सर्व मसाला सगळ्या बाजून छान असा कोट झालाय. हे मसाला शेंगदाणे छान असे मसाल्यात कोट करून तयार आहेत. आता आपण तळून घेऊया. एका बाजूला बघा तेल पण ठेवलेलं तापत आणि तेल तापलंय. आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवरतीच हे शेंगदाणे मसाला शेंगदाणे छान असे कुरकुरीत होईस्तोपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तुम्ही समजा गॅस फास्ट करून कडकडीत तेलात तळलात ना की शेंगदाणे तळले जातील, पण वरचं आवरण आहे ना तेच फक्त कुरकुरीत होतील, आतपर्यंत शेंगदाणे छान असे कुरकुरीत होणार नाहीत. म्हणून लो टू मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला हे शेंगदाणे छान अगदी तळून घ्यायचे आहेत. आणि तळताना पण हे शेंगदाणे टाकताना पण तेल जास्त असं कडकडीत तापलेलं नको आहे, म्हणून तेल पण बघा असं एवढं तापलेलं हवं. आता शेवटचे शेंगदाणे तेलात सोडेपर्यंत ना पहिले जे शेंगदाणे आपण टाकलेत ते संपूर्ण असे करपतील. हे बघा अजिबात हे शेंगदाण्याचे असे गट्टे होत नाहीत आणि जरी गट्टे झाले असतील तरी झाऱ्यांना असे मोडायचे, पण असे सुट्टे करायचे बघा असे. मीडियम फ्लेमवरती छान अगदी कुरकुरीत होईस तोपर्यंत आपण हे शेंगदाणे तळून घेऊया. आतपर्यंत छान असे तळले गेले पाहिजेत. हा तेलाचे बुडबुडे बघा थोडेसे शांत झालेत आणि शेंगदाणे ना असे जरा तळाला जाऊन बसलेत. मग ओळखायचं आपले शेंगदाणे तळून छान अगदी कुरकुरीत तयार आहेत आणि रंग पण बदललाय बघा. आणि झाऱ्याला ना असं जरा कडक कुरकुरीत लागतात. सर्व तेल असं निथळून दवडायचं. अगदी कुरकुरीत झालेत बघा.
बोटांना थोडंसं असं बेसन लावायचं आणि शेंगदाणे बघा असे जरा सुट्टे सुट्टे करून घ्यायचे, अगदी सहज होतात हा. हे बघा असे, आणि झारात घ्यायचे आणि सोडायचे, अगदी सोपं. म्हणजे हाताने एक एक शेंगदाणा सोडायची देखील गरज नाही. साधारण एक तीन ते चार मिनिटं मीडियम गॅस करून हे देखील शेंगदाणे मी असे तळून घेतलेत बघा. असे बुडबुडे तेलाचे कमी झाले आहेत. असे आपल्याला ह्या रंगावरती तळून घ्यायचे हा. अगदी मस्त रंग आलाय बघा. अगदी कुरकुरीत टेस्टी हे मसाला शेंगदाणे खाण्यासाठी तयार आहेत. हे मसाला शेंगदाणे खाण्यासाठी तयार आहेत. तुम्ही हे असेच पण खाऊ शकता, पण त्याची चव जरा आणखीन वाढवण्यासाठी ना थोडा वरतून आपल्याला चाट मसाला टाकायचा, आणखीन चव वाढते, मस्त लागतात चवीला. आणि असे जरा टॉस करायचे. शेंगदाणे बघा किती भारी तळले गेले आहेत. सगळा मसाला आहे ना शेंगदाणा अगदी भारी कोट झालाय बघा, अगदी मस्त कुरकुरीत झाले आहेत, एकदम कुरकुरीत झाले आहेत. व्हिडिओ बघितल्या बघितल्या घरी बनवून बघा, कारण घरगुती साहित्यातच तुम्हाला ही रेसिपी बनवून दाखवलेली आहे. आणि कसा वाटला व्हिडिओ मला नक्की कमेंट करून सांगा. आणि या रेसिपीची व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. Thank you. या खायला.